मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजीच्या रात्री सिन्नर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 2.5 लाखांचा जीवघेणा naylonmanja विक्रीसाठी आणलेल्या विक्रेत्यांवर कारवाई करत मुद्देमालासह संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. अशा प्रकारे जीवितास हानी पोहोचवणाऱ्या naylonmanja विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई केल्याबाबत सिन्नर पोलिसांचे कौतुक होत आहे. सिन्नर शहरातील देवी रोड, देशमुख नगर भागात जीवघेणा naylonmanja विक्री व साठा असल्याबाबत माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांना मिळताच त्यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक समाधान बोराडे, सोपान शिंदे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांना माहिती दिली असता गुन्हे शोध पथकाने मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सापळा रचत सदर ठिकाणी खात्री केली असता तिथे 11 बॉक्समध्ये सुमारे 2,52,000 किमतीचा मांजा मिळून आला. सदर मांजा व विक्री करणाऱ्या इसमास तात्काळ ताब्यात घेत पोलीस स्टेशन येथे नेऊन रात्री उशिरापर्यंत पुढील कारवाई करण्यात आली. सदरील मांजा विक्री करणाऱ्या व्यक्तीकडून सिन्नरमध्ये अजून किती जणांकडे मांजा विक्रीसाठी आलेला आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी त्याचे नाव गुप्त ठेवण्यात आले आहे. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक समाधान बोराडे करत आहे. SN न्यूजसाठी सचिन सोनवणे.